नमस्कार, मी विनायक क्षीरसागर, जनप्रवास लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जिल्ह्यातील ठळक घडामोडींचा घेऊया वेगवान आढावा. गणेशनगर येथील पाचव्या गल्लीत असलेल्या चौगुले हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत पंधरा महिलांचे गर्भपात केल्याचे उघडकीस आले आहे. गर्भपात केलेल्या पंधरा तर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केलेल्या दोन अशा एकूण सतरा महिलांना उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयात चौकशीसाठी बोलावण्यात आले होते. या सतरा महिलांकडे पोलिसांनी चौकशी केली आहे. यापैकी चौदा महिलांपैकी अकरा महिला sangli जिल्ह्यातील तर तीन महिला या कोल्हापूर जिल्ह्यातील आहेत. ही संख्या आणखी वाढण्याची शक्यता आहे. चौगुले हॉस्पिटलमध्ये बेकायदा गर्भपात केल्याचे प्रकरण उघडकीस आले. या प्रकरणी डॉक्टर रुपाली चौगुले तर तिचा पती डॉक्टर विजयकुमार चौगुले या दोघांना पोलिसांनी अटक केली. या प्रकरणातील तिसरा संशयित आणि डॉक्टर रुपालीचा भाऊ डॉक्टर स्वप्नील जगवीर जमदाडे हा अद्याप परागंदा आहे. पोलिसांना तो सापडत नाही. त्याच्या शोधासाठी पथके रवाना करण्यात आली आहेत. चौगुले हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत पंधरा बेकायदा गर्भपात केले जात असल्याचं समोर तपासात समोर आलंय. सेहेचाळीस महिलांची कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया करण्यात आली आहे. हा व्यवसाय यांनी अनेक वर्षापासून सुरू ठेवला होता. या प्रकरणी डॉक्टर रुपाली आणि तिचा पती डॉक्टर विजयकुमार, डॉक्टर स्वप्नील जमदाडे या तिघांवर sangli शहर पोलीस ठाण्यात गर्भपात प्रतिबंधक कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार मतदान करण्यासाठी मतदार यादीत नाव असणे बंधनकारक आहे. मतदाराचे नाव यादीत नसल्यास संबंधित मतदाराला मतदान करता येणार नसल्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर दीपक म्हैसकर यांनी पत्रकार परिषदेत स्पष्ट केले. ज्या ठिकाणी आपले नाव आहे त्याबाबतची खात्री करून घ्यावी. नवीन मतदार नोंदणीत sangli जिल्ह्यात कमी नोंदणी झाली असून आता महाविद्यालय स्तरावर मतदार नोंदणी मोहीम हाती घेतली जाणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. jilhadhikari कार्यालयात खासदार, आमदार तसेच राजकीय पक्षांच्या लोकप्रतिनिधींची बैठक विभागीय आयुक्त डॉक्टर म्हैसेकर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. यावेळी खासदार संजय काका पाटील, आमदार विलासराव जगताप, काँग्रेसचे शहर जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, jilhadhikari विजयकुमार काळम पाटील, अतिरिक्त jilhadhikari अण्णासाहेब चव्हाण आदी उपस्थित होते.
आणि काही तक्रार असेल किंवा वगळण्याच्या बाबतीतली काही तक्रार असेल तर त्याच्यासाठी नमुना नंबर सात भरून ते देऊ शकतात. या वेगवेगळ्या जे काही निवेदन किंवा आमच्याकडं तक्रारी किंवा आवेदन प्राप्त होतील त्याच्यावर निर्णय घेतले जातील. एकतीस ऑक्टोबरपर्यंत हे ते देऊ शकतात. कोणीही याच्या बाबतीत आमच्याकडे अर्ज देऊ शकतात. नोव्हेंबर अखेरपर्यंत याच्यावर निर्णय संबंधित ई आर ओ किंवा इलेक्टोरल रोल ऑफिसर्स जे आहेत ते याच्यावर निर्णय घेतील आणि त्यानंतर अंतिम यादी प्रसिद्ध केली जाईल. या यादीमध्ये प्रामुख्याने नव मतदारांना, विशेष करून अठरा ते एकोणीस वयोगटातल्या मतदारांना माझा आग्रह आहे की त्यांनी त्यांची नावं एनरोल करून घ्यावीत आणि त्यांची नोंदणी या मतदार यादीमध्ये होईल या दृष्टीने त्यांनी आग्रही असावं आणि ते त्यांनी कार्यवाही करावी.
बॅग लिफ्टिंग करणारी बिटर गुंटा गँग ही आंतरराज्यीय टोळी जेरबंद करण्यात गुंडाविरोधी पथकाला यश आलं. या टोळीतील दोघांना पोलिसांनी अटक केली असून त्यांच्याकडून पाच लाख साठ हजार रुपये रोख व एक लाख सत्तर हजार रुपयांच्या तीन चाकी असा एकूण सात लाख तीस हजार रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला आहे. त्यांच्याकडून दोन गुन्ह्यांचा छडा लागला असून पुढील तपासासाठी त्यांना sangli शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आला आहे. यामध्ये आणखीही संशयित असून त्यांचा शोध सुरू आहे. अभया बाणाला कुमार अकुला अशी अटक केलेल्यांची नावे आहेत. तेवीस ऑगस्ट रोजी विटा येथील सेवानिवृत्त एस टी आगार प्रमुख हनुमंत कोळी हे विटा येथून गाडी खरेदी करण्यासाठी सांगलीकडे येत होते. त्यांनी विटा येथील स्टेट बँक शाखेतून यासाठी सात लाख साठ हजार रुपये काढले होते. विट्याहून ते खासगी वाहनाने सांगलीत आले. येथील कॉलेज कॉर्नर येथे आल्यानंतर अटक केलेल्या दोघा संशयितांनी कोळी यांच्या हातात असलेली पैशाची बॅग हिसडा मारून लांबवले होते. याबाबत कोळी यांनी sangli शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली होती. गुन्हा दाखल करण्यात आला होता. अठरा ऑगस्ट रोजी अण्णासाहेब कुंभार यांची मिरजेतील jilha मध्यवर्ती बँकेच्या शाखेसमोर लावलेल्या चारचाकी मोटारीची काच फोडून या दोघांनी साठ हजार रुपयांची रोख रक्कम आणि कागदपत्रे लंपास केले होते. याबाबत महात्मा गांधी पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला होता. यावेळी अभय्या बनाला आणि अमर अकोला हे दोघे आता मिळून आले आहेत. त्यांच्या घराची झडती घेतल्यानंतर घरात पाच लाख साठ हजार रुपयांची रोख रक्कम आढळून आली. याबाबत त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी चोरीच्या गुन्ह्याची कबुली दिली आहे. खणभाग येथील जागेच्या मालकीवरून प्रतीक जगन्नाथ पाटील यांनी महापालिकेच्या चौथ्या मजल्यावर जाऊन उडी मारण्याची धमकी दिली. पोलीस व अग्निशमन विभागाच्या अधिकाऱ्यांनी वेळीच धाव घेत त्याची समजूत काढून त्याला खाली उतरवले. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान उपायुक्तांनी जागेसंदर्भातील सर्व माहिती देऊन दहा दिवसात मार्ग काढू असे आश्वासन दिले. तत्कालीन नगरपालिकेच्या काळापासून खणभाग येथील धनगर गल्लीत प्रतीक पाटील यांच्या आजीच्या नावे अकराशे चौरस मीटरची जागा आहे. त्यापैकी अडीचशे चौरस मीटर जागेवर उद्यानाचे आरक्षण आहे. उर्वरित आठशे वीस चौरस मीटरची जागा मालकीची आहे. मात्र सिटी सर्वे कार्यालयातील उत-, उतार्यावर नाव लागलेले नाही. तत्कालीन नगरपालिका व सध्याच्या महापालिकेकडून ही प्रक्रिया पूर्ण न झाल्याने जागेचा ताबा मिळालेला नाही. ताबा मिळवण्यासाठी प्रतीक पाटील याने वारंवार महापालिकेकडे हेलपाटे मारले होते, मात्र त्याला प्रतिसाद दिला जात नव्हता. बुधवारी प्रतीक पाटील याने पुन्हा महापालिकेचे मालमत्ता कार्यालय गाठले. जागेचा ताबा देण्याची पूर्तता करावी अशी मागणी केली. सतत हेलपाटे मारून जीव टांगणीला गेला आहे, तातडीने जागेचा ताबा द्या नाहीतर बघा अशी धमकी त्यांनी यावेळी दिली. त्यामुळे अधिकारी व प्रतीक पाटील यांच्यात वादावादी झाली. या वादाच्या रागात प्रतीक पाटील यांनी महापालिकेची मुख्य इमारत गाठली. इमारतीच्या चौथ्या मजल्यावर जात इमारतीच्या चौथ्या मजल्यावर ध्वजाचा स्तंभ असलेल्या जागेवर जाऊन त्याने आत्महत्या करण्याची धमकी दिली. हा प्रकार कर्मचाऱ्यांच्या निदर्शनास आल्यानंतर त्यांनी तात्काळ अग्निशमन विभाग व sangli शहर पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. अग्निशमन विभागाचे सूरज पवार व पोलीस कर्मचाऱ्यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. त्यांनी प्रतीक पाटील याची समजूत काढून त्याला खाली उतरवले. यानंतर sangli शहर पोलिसांनी त्याला ताब्यात घेऊन समज देऊन सोडून दिले.
जिल्ह्यात पावसाअभावी खरीपाची पिकेही कोमेजू लागल्याने बळीराजा चिंतातूर झाला होता. मात्र आज पावसाने जोरदार हजेरी लावल्याने शेतकऱ्यांना दिलासा मिळाला. sangli miraj शहरासह जिल्ह्यातील विविध भागात मुसळधार पाऊस झाला. वाळवा, पलूस, शिराळा तसेच miraj पश्चिम भागात जोरदार पावसाने हजेरी लावली. त्यामुळे खरीपाच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. sangli शहर व परिसरात सायंकाळी परतीच्या पावसाने हजेरी लावली. गेल्या आठ दिवसांपासून उन्हाची तीव्रता वाढली होती. बुधवारी पडलेल्या या पावसामुळे गारवा पसरला आहे. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साचून राहिले होते. संध्याकाळी शाळा महाविद्यालय सुटण्याच्या वेळी मुसळधार पाऊसधारा बरसू लागल्याने घरी परतणाऱ्या विद्यार्थ्यांची तारांबळ उडाली. गणेश विसर्जनाचा बुधवारचा सातवा दिवस होता. अनेक सार्वजनिक मंडळांनी मोठ्या प्रमाणात वाजत गाजत श्रींचे विसर्जन केले. पावसामुळे मंडळांनी देखील मंडळांची देखील तारांबळ उडाली होती. शहरातील अनेक सखल भागात पाणी साचले होते. ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यापासून पावसाने दडी मारली होती. चार दिवसांपासून उष्णतेत वाढ देखील झाली होती. रुग्णावर चुकीच्या पद्धतीने शस्त्रक्रिया करून त्याला कायमचे अपंगत्व आल्याबद्दल डॉक्टरांनी त्याला बारा लाख बत्तीस हजार रुपये भरपाई व त्यावरील व्याजाची रक्कम तीस दिवसात देण्याचे आदेश अनिल खडसे यांच्या अध्यक्षतेखाली श्रीकांत कुंभार व सौ सुरेखा कुंभार यांच्या ग्राहक न्यायालयाने दिले आहेत. अनिल चंद्रपट्टण असे त्या डॉक्टरचे नाव आहे. अनिल कुमार खाडे हे अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार आठ रोजी जखमी झाले होते. त्यांच्या उजव्या हाताला दुखापत होऊन बोटे जळाले होते. त्यांना डॉक्टर चंद्रपट्टण यांच्या दवाखान्यात दाखल करण्यात आले होते. त्याच दिवशी रात्री अकरा वाजता त्यांच्यावर शस्त्रक्रिया करण्यात आली. ती करण्यापूर्वी कोणतीही कल्पना अनिल कुमार किंवा त्यांच्या नातेवाईकांना देण्यात आली नव्हते. दुसऱ्या दिवशी त्यांना जाग आल्यावर त्यांच्या लक्षात आले की त्यांच्यावर शस्त्रक्रिया झाली आहे. डॉक्टरांनी शस्त्रक्रिया करून त्यांचे पोट डाव्या बाजूने फाडून दोन कातड्याच्या कप्प्यामध्ये त्यांच्या उजव्या हाताची बोटे झाकून ठेवली होती. सुमारे एक महिना उजव्या हाताची बोटे पोटाच्या डाव्या बाजूच्या कप्प्यात तशीच ठेवण्यात आली होती. त्यानंतर अनिल कुमार यांना त्रास होऊ लागल्याने त्यांनी तेथून डिस्चार्ज घेतला व जयसिंगपूर येथील एका रुग्णालयात उपचार घेतले. दरम्यानच्या काळात पोटात व उजव्या हाताच्या जखमांमध्ये इन्फेक्शन झाले होते. त्यामुळे जयसिंगपूर येथील डॉक्टरांना त्यांच्या हाताची बोटे कापून काढावी लागली. डॉक्टर चंद्रपट्टण यांच्या हलगर्जीपणाबद्दल अनिल कुमार यांनी पोलिसात फिर्याद दिली. तसेच ग्राहक न्यायालयात ही तक्रार दिली होती. ग्राहक न्यायालयाने आज त्याबद्दल निर्णय दिला. शेतकऱ्यांची दोन हजार तेरा चौदा आणि सतरा अठराची ऊस बिलाची रक्कम मिळावी, निवृत्त कामगारांची थकीत रकमेसाठी शेतकरी संघटनेच्या वतीने वसंतदादा कारखाना चालवण्यास घेतलेल्या दत्त इंडियासमोर शरद जोशी प्रणित शेतकरी संघटनेच्या वतीने आंदोलन करण्यात आले. संघटनेचे नेते संजय कोले यांच्यासह शिष्टमंडळाने वसंतदादा व श्रीदत्त इंडियाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. गतवर्षीचे ऊस बिलाचे फरक बिल चारशे रुपयांप्रमाणे शेतकऱ्यांना त्वरित द्यावे, तसेच वसंतदादा कारखान्याकडे दोन हजार तेरा चौदा मध्ये थकीत असलेली शेतकऱ्यांची बिले मिळावीत, निवृत्त कामगारांची सर्व थकीत रक्कम मिळावी यासाठी शेतकरी संघटनेने आज कारखान्यावर धडक मारली. प्रलंबित मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन सुरू केले. घोषणाबाजी करून थकीत रक्कम मिळालीच पाहिजे अशी मागणी केली. कोले यांनी दोन हजार तेरा चौदाची ऊस बिलाची रक्कम त्वरित द्यावी अशी मागणी केली. तेव्हा ही रक्कम दहा ऑक्टोबरला दिली जाईल असे आश्वासन दत्त इंडियाचे संचालक जितेंद्र धारू यांनी दिले.
शिराळा तालुक्यातील शिरसी येथे अज्ञात सहा चोरट्यांनी जीवे मारण्याची धमकी देऊन टाकलेल्या दरोड्यात एक लाख रुपयांचे सोने व चांदीचे दागिने, रोख रक्कम, तीन मोबाईल असा ऐवज लंपास करण्यात आला. याबाबत शिराळा पोलिसांनी दिलेल्या माहितीत असं आहे सांगितलं आहे की आज पहाटे अडीच ते तीनच्या दरम्यान शिरसी येथील सरकारी दवाखान्याजवळ राहत असलेल्या सुनंदा अशोक शिरसट यांची मुलगी वैशाली भोसले ही मुंबईहून गौरी सणाकरिता मुलीसह गावाकडे आले होते. मुंबईस परत जाताना दागिने आईकडे ठेवून ती गेले होते. दरम्यान आज पहाटे काळे जर्किन व जीन्स घातलेल्या पंचवीस ते तीस वर्षाच्या सहा चोरट्यांनी पाच ग्रॅमचे गळ्यातील पदक व मंगळसूत्र व दहा हजार रुपये तसेच लोखंडी पेटीत ठेवलेले मुलगीचे पंधरा ग्रॅमचे गोफ, कर्णफुले, सोन्याचे बेल, मंगळसूत्र, सोन्याची चेन, सहा सोन्याच्या अंगठ्या, पैंजण व तीन मोबाईल लंपास केले. हा प्रकार घडताना चोरट्यांनी कोयत्याने धाक दाखवत घरातील व्यक्तींना जीवे मारण्याची धमकी दिली व भिंतीवर जोराने ढकलत दरोडा घातला. त्यातून सुनंदा यांनी चकवा देऊन गावाकडे मदतीसाठी पळाले असताना चोरटे तेथून पळून गेले. शेजारच्या लोकांना जाग आल्याने चोरटे तेथून पसार झाले. शिराळा पोलिसांना याबाबत संजय महिंद यांनी कळविले असता शिराळा पोलीस लगेच शिरसी येथे दाखल झाले. परिसरात पोलीस व ग्रामस्थ यांनी त्यांचा शोध घेतला, परंतु चोरटे पसार झाले. याबाबत अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील घोंगडे, प्रवीण जाधव हे करीत आहेत. सार्वजनिक ग्रंथालयातील कर्मचाऱ्यांना दोन हजार बारा मधील बाकी असलेली पन्नास टक्के परीक्षण अनुदानात वाढ करून ते किमान तिप्पट करावे आणि अनुदान वाढीचा अनुशेष भरून काढण्याच्या मागणीसाठी sangli jilha ग्रंथालय संघाच्या वतीने jilhadhikari कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आले. jilha ग्रंथालय संघाचे अध्यक्ष एकनाथराव जाधव, कार्यवाह भगवान शिंदे, विनोद ठोंबरे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन झाले. सार्वजनिक ग्रंथालयांच्या कामकाजातील ग्रंथालय कर्मचारी हा महत्त्वाचा घटक आहे. त्यांना किमान वेतनापेक्षाही कमी वेतन सध्याच्या परीक्षण अनुदान रचनेनुसार मिळते. वास्तव्य महागाई निर्देशांकानुसार यामध्ये वाढ होणे अपेक्षित होते. महागाई लक्षात घेता परीक्षण अनुदानात वाढ झाली पाहिजे. यापूर्वीच्या शासनाने अनुदानात वाढ करताना केवळ पन्नास टक्के वाढ केली आहे. हा एका दृष्टीने आमच्यावर अन्याय आहे. ग्रंथालयांना दोन हजार बारा मधील बाकी असलेली पन्नास टक्के अनुदान वाढ गृहीत धरून किमान तिप्पट वाढ करण्यात यावी. युती शासनाच्या कालावधीत पाच वर्षात दोनदा दुप्पट अनुदान वाढ देण्यात आली होती, परंतु त्याची पूर्तता अद्याप झालेली नाही. ग्रंथालयाच्या परिरक्षण अनुदानात वाढ करताना आकृतीबंधानुसार शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालय कर्मचाऱ्यांसाठी वेतनश्रेणी, सेवा शर्ती व सेवा नियम मंजूर करून ते तातडीने लागू करावेत. कर्मचाऱ्यांच्या कामाचे तास शासकीय कामकाज नियमानुसार पूर्णवेळ किंवा अर्धवेळ करण्यात यावेत. ग्रंथालयाची नैसर्गिक वाढ होण्यासाठी दोन हजार बारा पासून बंद करण्यात आलेल्या दर्जाबद्दल व नवीन शासन मान्यता त्वरित सुरू करावी. ग्रंथालयातील समित्यांची पुनर्रचना करावी आदी मागण्यांचा समावेश जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेल्या निवेदनात करण्यात आला आहे. दरम्यान आंदोलनस्थळी जिल्ह्याचे खासदार संजय काका पाटील आणि जतचे आमदार विलासराव जगताप यांनी भेट देऊन शासन स्तरावर प्रश्न सोडवू असे आश्वासन आंदोलकांना दिले.